आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे आदिवासी समाजाचे असल्यामुळे ऑटोमॅटिक कायद्यानं तो गुन्हा दाखल होतो. तो वकील साहेब इथं आहे आणि म्हणून तो गुन्हा दाखल झाला आहे. कुणीही जाणून बुजून तो गुन्हा दाखल केलेला नाही आणि म्हणून त्या प्रकरणातून आपली दोन्ही मुलं सुखरूप बाहेर निघाली पाहिजेत, यासाठी आपण वैभव भाऊ आणि अमित दादा या दोघांनाही इथं आज बोलवलं. यातून तडजोडीतून चर्चा करून असं निष्पन्न झालेलं आहे की शैलेंद्र पांडे हे फक्त त्याचे डिझायनर आहेत, ते काम करत नाहीत आणि अजित नवलेंच्या नावावर ते काम घेतलेलं आहे, पण तो काम तिसराच माणूस करीत आहे. एवढं आपण लिहून द्यायचं की हे काम आम्ही करत नाही. आणि हे त्यांच्या समाजाच्या समोर भाऊ आणि आम्ही दादा उद्या मिटिंग लावून त्यांच्या समाजापुढे बोलतील. आपणही जर सगळेजण जाऊ आणि दुर्दैवानं ही घटना घडायला नको होती. ज्यानं पाडला त्यांचा आम्ही निषेध करतो, ज्याने हा पुतळा पाडला आणि आपल्या दोन्ही मुलांच्या वतीनं आपण सगळेजण तिथे जाऊन समाजाला माफी मागू की आमची दोन्ही मुलं काम करत नाही, अनावधानानं त्यांच्या नावावर काम असल्यामुळे ते गुंतलेले आहेत.
आरोपी पकडला गेला पाहिजे.
ज्याने कुणी गुन्हा केला त्याला शिक्षा झाली पाहिजे, हे प्रशासनाचं काम आहे, प्रशासन त्याचं काम करीन आणि आपण समाजाच्या वतीनं त्यांची माफी मागू आणि आपल्या दोन्ही मुलांना निर्दोष सोडावं एवढी विनंती त्यांना करू. याच्यावर आमची सगळ्यांची विचारविनिमय करून आज तडजोड झालेली, तडजोडही म्हणता येणार नाही पण निर्णय एकमत झालेला आहे. याच्यामध्ये आपण कुणी फाटा फोडू नये अशी मला तुम्हाला विनंती आहे. आपण जास्त काही लिहून द्यायचं नाही, द्यायचं म्हणजे काय हायकोर्टात देऊन नाही, आपण यांना लिहून देतोय. फार काही लिहायचं नाही की हे काम मी करीत नव्हतो किंवा याचं डिझाईन माझ्याकडे होतं, काम तिसराच माणूस करत होता. तर समाजात ते निर्माण होऊ नये यासाठी आपण समाजालाही विनंती करू आणि त्या दोन्ही नेत्यांनी त्यांच्या समाजाला विनंती करावी. आपण सर्वजण जाऊ समाजाच्या वतीनं. आता कालच आपण पाहिले त्या दोन्ही कुटुंबातल्या जे लोक आहेत त्यांनी सुद्धा त्यांची आणि समाजाची माफी मागितलेली आहे. एवढं मोठं काही प्रकरण वाढीत बसून या तालुक्यातला जो दोन्ही समाजातला जे सद्भावना आणि प्रेमानं आजपर्यंत आपण राहत आलो, त्यांनी मिटिंग लावावी, आम्ही तिथे येतो आणि हा प्रश्न संपवावा एवढी विनंती तुम्हाला करतो. बोला बोला, सत्कार सत्कार घ्या राजा.
अरे फोन 100 झाले.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.